रोखठोक भाषण व तडकाफडकी निर्णयासाठी प्रसिद्ध असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणजेच अजितदादा आता 60व्या वर्षी प्रतिमा बदलण्याचा प्रयत्न करू लागले. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आपल्या स्वभावात, पेहरावात व कार्यपद्धतीतही काही सकारात्मक बदल करण्याचं ठरवलेलं आहे. अर्थात इतकी वर्षाची रोखठोक बोलण्याची व बेधडक बोलण्याची सवय इतकी सहजासहजी जात नसते. मात्र पहिल्या टप्प्यात तरी अजितदादांच्या पेहरावातून बदल झालेला संपूर्ण महाराष्ट्राला जाणवत आहे. काय आहे या मागचं समीकरण? कोणाच्या सल्ल्याने दादांमध्ये हे बदल घडत आहेत? याची रंजक माहिती तुम्हाला मिशन पॉलिटिक्स मधून मिळणार आहे. नमस्कार, मी धनश्री देशमुख या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. 3-4 महिन्यात विधानसभेची आणखी एक अवघड परीक्षा तोंडावर येऊन ठेपली आहे. मात्र एकदा ठेच लागल्यानं शहाणे झालेल्या दादांनी आता या परीक्षेची जोरदार तयारी सुरू केली आहे. अजित पवार यांच्या प्रचाराचा पॅटर्न बदलल्याचं दर्शन नुकतंच बारामतीत त्यांनी घेतलेल्या मेळाव्यात दिसलं. लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर प्रथमच अजितदादांनी बारामतीत मेळावा घेतला. मात्र या सोहळ्याचा लुक आतापर्यंत सर्वच मेळाव्यांपेक्षा वेगळा होता. अजितदादा स्वतः गुलाबी जॅकेट घालून व्यासपीठावर होते. स्टेजवर लावलेले फ्लेक्स व बॅकग्राऊंड हेही गुलाबी रंगात असल्याचं ठळकपणे जाणवत होतं. कार्यक्रमाच्या ठिकाणी दादांचं मोठमोठे होर्डिंग्स लागलेले होते, अर्थात तेही गुलाबी रंगातच. एरवी फक्त पांढरे शुभ्र कपडे व काळे किंवा राखाडी जॅकेट घालणाऱ्या दादांच्या व्यक्तिमत्वातील हा बदल सर्वांच्याच नजरेत भरला होता. त्याची सोशल मीडियावरही जोरदार चर्चा झाली. दादांच्या या बदलत्या प्रचार पॅटर्नची माहिती घेतली असता एक महत्त्वाची गोष्ट समोर आली, ती म्हणजे दादांनी आता आपल्या प्रचाराचं कंत्राट प्रसिद्ध राजनीतिकार नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्स कंपनीला दिले. नरेश यांनी यापूर्वी राजस्थानात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक गेहलोत व कर्नाटकात काँग्रेसचे दिग्गज नेते DK Shivakumar यांच्यासाठी राजकीय स्ट्रॅटजी आखण्याचं काम केलं आहे. नरेश यांच्या सल्ल्यानुसारच आता अजितदादा विधानसभेची रणनीती ठरवणार आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून अजितदादांचा पक्ष गुलाबी रंगात न्हावून निघालेला दिसतोय. आता ही स्ट्रॅटेजी बदलण्याचं कारण काय? शरद पवारांपासून वेगळं झाल्यानंतर मोठ्या विश्वासाने 40 आमदार व प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंसारखे दिग्गज नेते दादांसोबत आले. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाचं पानिपत झालं. विधानसभेलाही अपयश आलं तर अनेक नेते परत शरद पवारांकडे जाऊ शकतात. भाजपच्या दृष्टीनेही अजित पवारांचं महत्त्व कमी होऊ शकतं व महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवारांच्या पक्षाची गत राज ठाकरेंच्या पक्षाप्रमाणे होऊ शकते. हा धोका टाळण्यासाठी विधानसभेला भरीव यश मिळवण्यासाठी अजितदादांनी जुन्या पारंपरिक स्ट्रॅटेजीतून बाहेर पडत नवी स्ट्रॅटेजी आखण्याचं ठरवलेलं आहे.
त्यासाठी नरेश हे त्यांना मार्गदर्शन करत आहेत. आता हा गुलाबी रंग स्वीकारण्याचं कारण काय आहे ते देखील जाणून घेऊयात. महाराष्ट्रात महिला मतांचं प्रमाण सुमारे 50% आहे. सध्याची महायुती सरकार महिलांसाठी अनेक योजना जाहीर करत आहे. लेक लाडकी, लाडकी बहीण अशा योजनांद्वारे गरीब महिलांना थेट आर्थिक लाभ सरकारकडून दिला जातोय. अर्थमंत्री म्हणून या निर्णयाचं श्रेय आपल्यालाही मिळावं यासाठी अजितदादांचे प्रयत्न असतो. महिलांचा आवडता रंग हा गुलाबी असतो हे आपण जाणतोच. हाच 50% महिला मतदार वर्ग आपल्या पक्षाकडे पर्यायाने महायुतीकडे मतदानासाठी खेचून आणण्याच्या दृष्टीनं अजितदादांनी गुलाबी रंगाचा स्वीकार करण्याचा सल्ला नरेश यांनी दिला आहे. हिंदुत्ववादी प्रतिमा बनवण्याचा प्रयत्न आहे का? केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचं राजकारण 2014 पासून आक्रमक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ढवळून निघाले. या मुद्द्यावर भर दिल्यानं भाजपला केंद्रात सलग तिसऱ्यांदा व इतर राज्यातही सलग 2 ते 3 टर्म सत्ता मिळाली आहे. महाराष्ट्रातही हिंदुत्वाचा मोठा प्रभाव पडतोय. त्यामुळे आतापर्यंत काँग्रेसची विचारसरणी वाढलेल्या अजितदादांनी आपली धर्मनिरपेक्ष प्रतिमा बदलून हिंदुत्ववादी नेता म्हणून प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीपूर्वी अजितदादा आपल्या प्रमुख नेते मंत्र्यांसह मुंबईत सिद्धिविनायक मंदिरात गेले होते. तिथं त्यांनी सिद्धिविनायकाची पूजा केली. विशेष म्हणजे या इव्हेंटला राज्यभर प्रसिद्धी कशी मिळाली याची व्यवस्थाही अजितदादांनी केली होती. या पूजेनंतर अजितदादांना गणपती बाप्पा पावले आणि त्यांचे दोन्हीही उमेदवार निवडून आले. पण हा बदल खरंच अजितदादांनी मनातून स्वीकारलेला आहे का? अजितदादांच्या गुलाबी थीमची राज्यभर चांगलीच चर्चा रंगली आहे. अगदी दादांनी आता 10 गुलाबी जॅकेट शिवून घेतले असून ते यापुढे याच रंगाचे जॅकेट घालतील अशी ही चर्चा आता रंगू लागली आहे. विरोधकही या मुद्द्याचं भांडवल करून दादांवर टीका करू लागले. याविषयी पुण्यात पत्रकारांनी थेट दादांनाच विचारणा केली, तेव्हा मात्र दादा भडकले. मी माझ्या पैशांनी शिवलेले कपडे घातले, तुमच्या पैशांनी नाही. कुणाच्या रंगाचे कपडे घालायचे याचं व्यक्ती स्वातंत्र्य मला आहे, असं उत्तर देऊन दादांनी पत्रकारांना गप्पच बसवलं. एरवी अशा हलक्या फुलक्या प्रश्नांना मिश्किलपणे उत्तर देणारे दादा अचानक भडकल्यानं पत्रकारही अवाक झाले व त्यांनी विषय बदलला. मात्र दादांच्या आविर्भावावरून गुलाबी रंगाची दादांना भुरळ पडलेली नसून कुणीतरी त्यांना हे करण्यास भाग पाडले ही त्यांची हतबलता दिसून येते. अर्थातच कुणाच्या दबावाला बळी पडण्याइतके दादा कच्चे नाहीयेत. त्यामुळे पहिला बदल स्वीकारला असला तर दादा आपल्या स्वभावात व रोखठोक शैलीत बदल करून मवाळ होतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जाता जाता एका गोष्टीची आठवण.
तेलंगणात भारत राष्ट्र समितीने गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांच्या राज्यासह महाराष्ट्रातही प्रचाराचा धुराळा उडवला होता. गुलाबी झेंडे लावलेल्या गाड्यांचा ताफा घेऊन के चंद्रशेखर राव मोठ्या थाटात भाषणबाजी करत फिरले. पण तेलंगणातील विधानसभा निवडणुकीत त्यांचा पुरता सफाया झाला. लोकसभेतही हेच चित्र होतं. त्यामुळे केवळ पक्षाचा रंग बदलून चालणार नाही, तर रंग बदलण्याची प्रवृत्ती सोडली तरच जनता नेत्यांना स्वीकारते, याचं भान राष्ट्रवादीनं ठेवायला हवं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.